स्क्रीनवर तुम्ही जो फोटो पाहताय हा फोटो सध्या तुफान व्हायरल होतोय. या फोटोची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. पण हा फोटो आताच का व्हायरल होतोय? या फोटोत नेमकं काय दडलंय? स्वतः मोदींनी हातात झाडू घेतला आणि मंदिरात साफसफाई केली. यामागील नेमकी स्टोरी काय, चला जाणून घेऊयात. या फोटोत narendra modi एका मंदिरात साफसफाई करताना दिसतायत. त्याच्यात झालं असं की narendra modi हे शुक्रवारी नाशिक दौऱ्यावर होते. या दौऱ्यादरम्यान त्यांनी रोड शो केला. या रोड शोला नाशिककरांकडून तुफान प्रतिसादही मिळाला. त्यानंतर मोदींनी नाशिकच्या काळाराम मंदिरात पूजा आणि महाआरती केली. पण पूजा आणि महाआरती करण्याआधी त्यांनी स्वच्छता मोहीम राबवली. आता त्यांच्या फोटोची चर्चा रंगू लागली. अयोध्येत येत्या 12 जानेवारीला श्रीराम मंदिराचा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. यावेळी राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. पण या सोहळ्याआधीच मोदींनी स्वच्छता मोहिमेबाबत एक मोठं आवाहन केलंय. ते नेमकं काय, पाहूयात.
मैंने आह्वान किया था 22 जनवरी तक हम सभी देश के तीर्थ स्थानों की, मंदिरों की साफ सफाई करें, स्वच्छता का अभियान चलाएं। आज मुझे kalaram mandir में दर्शन करने का, मंदिर परिसर में सफाई करने का सौभाग्य मिला है। मैं देशवासियों से फिर अपना आग्रह दोहराऊंगा कि राम मंदिर में प्राण प्रतिष्ठा के पावन अवसर के निमित्त देश के सभी मंदिरों में, सभी तीर्थ क्षेत्रों में स्वच्छता अभियान चलाएं, अपना श्रमदान करें।
या आव्हानानुसार मोदींनी शुक्रवारी काळाराम मंदिरात स्वच्छता मोहीम राबवली, ज्याची चर्चा सोशल मीडियावर जोरदार रंगू लागले. यावेळी मोदींनी काळाराम मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर महंत सुधीरदास यांनीही महत्त्वाचं एक विधान केलंय. नेमकं ते काय म्हणालेत एकदा पाहाच.
आपण या ठिकाणी आज आदरणीय मोदीजी आल्यानंतर त्यांनी सर्वात प्रथम स्वामी विवेकानंदांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्प वाहिली, मारुतरायाचं दर्शन घेतलं आणि मंदिरामध्ये आल्यानंतर आचमन प्राणायाम करून देशकाल संकीर्त त्या ठिकाणी केलं, प्रधान संकल्प केला, अखंड भारत राष्ट्र हे व्हावं आणि या भारतवर्षामध्ये सर्व सुजलाम सुफलाम या ठिकाणी सर्व शेतकरी आमचा सुजलाम सुफलाम हो, परकीय अरिष्ट त्याचप्रमाणे आतंकवादादी भय इत्यादीपासून भारत मुक्त व्हावा आणि भारताची जी कीर्ती आहे ही अशीच मोदींच्या नेतृत्वाखाली त्रैलोक्यात व्हावी असाही आम्ही संकल्प केला आणि प्रामुख्याने तिसरी टर्म पुन्हा नरेंद्रजी मोदींना मिळावी असा संकल्प आम्ही त्या ठिकाणी केला होता.
एकंदरीत बघितलं तर राज्यभरातून वेगवेगळे साधू संत, वारकरी संप्रदाय या ठिकाणी उपस्थित होता. त्यांच्यासोबत नेमकं मोदीजींचे काय काय कार्यक्रम या ठिकाणी?
ते आता प्रधान आतलं मंदिरातलं पूजन झाल्यानंतर महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची मोठी परंपरा आहे. त्या परंपरेचं पाईक म्हणून मोदी त्या ठिकाणी गेले. भजन कीर्तन स्वतः त्यांनी त्या भजन कीर्तनामध्ये भाग घेतला आणि स्वच्छतेचा संदेश देण्याकरता काळाराम मंदिरामध्ये <clears throat> पारिजातकाच्या झाडाच्या बाजूला त्यांनी स्वतः झाडू पोछा त्या ठिकाणी मारला आणि कारसेवा केली.
एकंदरीत प्रधानमंत्री मोदी हे असे पहिले प्रधानमंत्री आहेत जे काळाराम मंदिरात आले. काय हा क्षण सगळा तुमच्याही आयुष्यातील आहे आणि एकंदरीत काळाराम मंदिराच्या इतिहासातील?
निश्चितच एक रामभक्त म्हणून आदरणीय मोदींजींची संपूर्ण विश्वामध्ये ख्याती आहे आणि आज देश ज्या पद्धतीने मोदीजी पुढे घेऊन चाललेत एक अभिमानाची गोष्ट आहे आणि आनंद देखील झाला की आज देशाच्या लाडक्या पंतप्रधानांना महापूजा सांगण्याचं भाग्य आम्हालाही मिळालं. आम्ही अतिशय आनंदी आहोत. आम्ही अहोरात्र या ठिकाणी गेली 3 दिवस जागे आहोत आणि त्या कष्टाचं चीज झालं असंच आम्हाला वाटतंय आज.
मोदीजींनी देखील या ठिकाणी काही संकल्प केल्याचं बोललं जातंय. काय संकल्प त्यांनी केला, काय सांगू?
नाही, ते यजमानाचे संकल्प उघड करता येत नाही, त्यामुळे ते यजमान आणि पुरोहित यांच्या दोघांमधला विषय असतो.
मोदींनी राबवलेल्या या स्वच्छते मोहिमेनंतर विरोधकांकडून काय प्रतिक्रिया येते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मोदींनी राबवलेल्या या स्वच्छते मोहिमेनंतर विरोधकांकडून काय प्रतिक्रिया येते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.